नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत इकडे पर्यावरती, म्हणजे खेकडे पकडण्यासाठी परत एकदा डबे लावून. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय. आणि हे चौघे जण आहेत आणि मी पाचवा. असे आज एक भन्नाट अशा लोकेशनला आम्ही खेकडे पकडण्यासाठी डबे वगैरे लावणार आहे. तर चला पाठीमागे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो हा बघा इकडे यांचा सगळा सेटअप चाललेला आहे. डब्यामध्ये त्या आणखीन एका छोट्या डब्यात कोंबडीची आतडी वगैरे अशी भरून त्या डब्याला पण बघा असे होल मारलेले आहेत. कोंबडीची आतडी डब्यामध्ये टाकली जाते आणि त्या डब्याचा सेटअप हे बघा मित्रांनो, म्हणजे ही त्याने डब्याची बनवलेली आहे कोयन, अगदी पद्धतशीरपणे इकडून पुरली जाते आतमध्ये. आणि इकडे इकडे आतमध्ये आलेली कुर्ली जी आहे ना ते बघा तिकडून आतमध्ये येते, परंतु इथून काय तिला रिटर्न जाता येत नाही. इकडे डब्याचं झाकण असतंय आणि आतमध्ये कोंबडीची आतडी, त्या वासासाठी ती येते आणि तिला बाहेर जाता येत नाही. अशा प्रकारे आपल्याला या डब्यामध्ये कुर्ली वगैरे भेटते. हा बघा आपला मेन कलाकार यश. तर मित्रांनो आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं, परंतु आता आम्ही जिथे आलेलो आहे ना पर्यावरती, ते पाठीमागे बघू शकता की ते जबरदस्त असा म्हणजे पाण्याचा प्रवाह आहे आणि पाणी पण एकदम काचेसारखं स्वच्छ आहे. <clears throat> परत परत ह्या गोष्टी दाखवायच्या वाटतात, कारण असं काय सगळीकडे बघायला भेटत नाही. ह्या गोष्टी तुम्हाला फक्त गावातच बघायला मिळतात. तर पाणी, तर मित्रांनो हे बघा पाणी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, एकदम स्वच्छ, कुठल्याही प्रकारची घाण या पाण्यामध्ये नाही, म्हणजे आपण पिण्याला सुद्धा हे पाणी वापरू शकतो. हे बघा एकदम. आणि मित्रांनो आता खरा सीन चालू झालेला आहे. आम्हा दोन मिनिटं थांबा दाखवतो. आता हे आपल्याबरोबर आलेले चार जणांपैकी किती जण वरती चढतील आणि किती खाली थांबतील हे आपल्याला आता कळणार आहे. जबरदस्त भन्नाट असं लोकेशन आहे, आम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो आपल्याला ह्या पाठीमागे डोंगरातून वर जायचं आहे चढून. आम्हा पहिला आधी मी वर जातो आणि मी कसा बसा इथून आलोय वरती मित्रांनो. आणि आता हे मला नाही वाटत आहे ह्यातले किती जण वरती येतील, पडतील पण. तर बघा आता तुम्हीच बघा, जबरदस्त असं लोकेशन. हा पडतोय, ए हा पडणार, हीच तर खरी गंमत आहे. यश आला, यश सावकाश ये, उडव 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 उडव, हा डबा उडव. सरपट सरपट येतोय तान्या, तान्या तान्या गेलास ना खाली तर जाशील. एक डबा इथे सेट करण्यात आता यांना यश आलेलं आहे. आणि वरती बघा इकडून वाट बनवतोय विनादा, जाण्यासारखी वाट पण नाही, पण लोकेशन भन्नाट आहे. इकडे अजून कोण आलेला नाही कुर्ल्या पकडायला, त्यामुळे कुर्ल्या जबरदस्त भेटणार, शंका नाही. तर मित्रांनो आता आपण अर्धा कडा चढून वरती आलेलो आहे. आणि हे बघा या ठिकाणी हा तीन नंबर डबा इथे यश लावतो, सेट करतोय. जायला वाटत नाही अजिबात. तर या सारणीमध्ये वरचा सगळा चेपा खाली बसलेला आहे, हे बघा या वेलींचं वगैरे, त्यामुळे जायला काय वाट राहिलेली दिसत नाही. अडचणीचा भाग पार करून आता आपण कुठे आलेलो बघा, थांबा दाखवतो. हे बघा, हे बघा या ठिकाणी आपण मित्रांनो आलेले आहे. म्हणजे आमचा हिशोब चुकलेला आहे. चप्पल आम्ही ठेवल्यात खाली पाऱ्यावरती, आणि चप्पल जर आम्ही घेऊन आलो असतो ना तर आम्ही आता इथून डायरेक्ट वरती वाट असल्यामुळे तिथून डायरेक्ट घरी गेलो असतो. आमचा जरा जजमेंट चुकलेला आहे. हे बघा आता इथे कोयने लावण्यासाठी गेलेले आहेत वरती. मित्रांनो मी पण जातो जरा आणि तुम्हाला तिथून दाखवतो, थांबा. बोला मास्टर कुठे चढलाय तो? डोंगर वगैरे चढण्यात एक्सपर्ट. हे बघा जबरदस्त असं लोकेशन आहे मित्रांनो, पहिल्यांदाच सांगितलं होतं. आणि यांनी इकडे एक कोरली सेट केलेली आहे, सॉरी डबा.
कपटी तान्या कपटी खाली जाऊ माझ्या उतली ही उतली उतली
मी याला फुगा तो. चालू नको, चालू नको, लोंबकत जा. एक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि बघा तिथे एक वेल बांधलेली आहे. थोडासा स्लिपरी भाग असल्यामुळे तिथून यायला बरं पडेल. वेलीवरती जास्त जोर देऊ नको रे, वेलीवर जोर देऊ नको जास्त. एवढा आधार पुरेसा आहे मित्रांनो, कारण जरा ते कातळ बुळबुळीत आहे. आणि हे बघा, चला तर मित्रांनो संध्याकाळ बरीच झाली आहे, डबे वगैरे लावून झालेत आणि आता आपण चाललेलो आहे घरी. आता थेट उद्या सकाळी आपल्याला परत लवकरात लवकर येऊन सगळे डबे चेक करावे लागतील. त्याच वेळेला मग मित्रांनो आपण दाखवू किती कुर्ल्या वगैरे भेटल्या त्या. तर चला आता उद्या भेटूया. तर मित्रांनो सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही परत आलेलो आहे हे करण्यासाठी. बघा आता डबे काढण्यासाठी झोप पण उडाली नाही. यश तर वरती गेलाय, आता आपण जाऊया. आपण ही वेल बांधली वरती जाण्यासाठी, काल संध्याकाळी दाखवलं आपण. तर चला जरा बघूया आता. हा तान्या आलाय म्हणून मित्रांनो दुसरा डबा आणि एक पण खेकडा भेटलेला नाही. सकाळचं वातावरण बघा मित्रांनो. अरे मी याला ऐंशी वर्षाचा म्हातारा रे म्हातारा.
बघ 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 हे डोल्या.
हा,
हाय भेटले मोठं हलतंय त्या मनात नाही.
<laughs>
होय,
सगळ्या कुर्ल्या तिथेच गेले खालच्या
झाकण उघड.
बाहेर कुठे सगळे ब्रेक आहे.
शेवटच्या डब्यात भेटली एक कुर्ली.
अरे खाली डबा पकड, त्याला झाकण उघडायचं आहे. डबा पकड, डबा पकडून राहा, डबा खालून. हा, <laughs> तू पायात पकड नका, त्याला सांग नको.
अरे त्याला काय सांगतोय तो, काय करतोय, त्याला वेगळंच वाटतंय काहीतरी अजून. हा पाणी बिणी उडवतोय काय? तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ.
<laughs> पायात नाही
माशी आहे.
काहीच नाही भेटला.
आहे काय?
माशी आहे.